पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
श्रीगोंदा एसटी आगारात डिझेल पुरवठा नसल्याकारणानं सोमवारी अनेक ST buses आवारात उभ्या होत्या. अनेक प्रवासी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांची चांगलीच यामुळे तारंबळ उडाली. आठवडे बाजार दिवस आणि त्यात नवरात्र उत्सव सुरू असल्यानं अनेक प्रवाशांची मोठी गैरसोय झाल्याचं पाहायला मिळालं. अनेक वेळा ST आगारास डिझेल पुरवठा वेळेवर होत नसल्यानं कर्मचारी, प्रवासी यांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागतं. महत्त्वाच्या असणाऱ्या या विषयावर शेतकरी नेते टिळक भोस यांनी श्रीगोंदा एसटी आगाराच्या मुख्य गेटला कुलूप लावत आंदोलन केलं.
की श्रीगोंदा बस आगारामध्ये एकही बस आज सुरू नाही. त्याचं कारण एकच आहे की डिझेल संपलेलं आहे. आणि इथं आम्ही चौकशी करण्यासाठी आलो. खरं तर आज आंदोलन करायचं नव्हतं, 2-3 दिवसांनी आम्हाला आंदोलन करायचं होतं, परंतु इथं गर्जे नावाचे जे अधिकारी आहेत, आज आगारा व्यवस्थापक सोमवार असून अजून उपलब्ध या ठिकाणी उपलब्ध नाहीत. त्यांच्या आगार व्यवस्थापकाचे दुसरा एक कर्मचारी आहेत, गर्जे नावाचे साहेब आहेत, त्यांना विचारलं तर ते म्हणले जामखेडचं पण डिझेल संपलंय, इकडचं संपलंय, तिकडचं संपलंय. अरे मग डिझेल संपलंय मग ते आणायचं कुणी? का घरून आणायचं का डिझेल शेतकऱ्यांनी आणि इथल्या विद्यार्थ्यांनी? आणि मग डिझेलची जर व्यवस्था तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही नेमकं कशाचं व्यवस्थापन करत आहात? खरं तर हा विषय आम्हाला आमचे मित्र भदे साहेब यांनी देखील सकाळी कानावर घातला. आम्ही अर्ध्या तासापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या महामंडळाचे, राज्य परिवहन महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत भरत शेठ गोगावले आमदार, यांना आम्ही फोन केला होता. मात्र ते आंघोळ करतायत, अजून आमदारांची महामंडळाच्या अध्यक्षाची आंघोळ झालेली नाही आणि म्हणून अजून त्यांनी आमच्या कोणत्याही प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलेलं नाही. नगरच्या अधिकाऱ्यांना फोन केले तर ते सांगतायत आमच्याकडं ती जबाबदारी नाही, डिझेलसाठी वेगळी यंत्रणा आहे. इथं विचारलं तर ते सांगतायत नगरवाली यंत्रणा हाताळतात. त्यामुळे अत्यंत भोंगळा आणि उडवाउडीची उत्तर देणारा हा सगळा कारभार आज आम्ही या ठिकाणी श्रीगोंद्याच्या आगारामध्ये बघितला. आणि म्हणून 2 दिवसाचं जे आंदोलन आम्हाला करायचं होतं ते आंदोलन आम्ही आत्ताच करत आहोत आणि आम्ही आता गेट बंद केलेलं आहे. आजूबाजूला तुम्ही बघता इथं सगळ्याच्या सगळ्या बस येऊन उभा राहिलेल्या आहेत. खरं तर सकाळपासून विद्यार्थी येऊन थांबलेत, काही वारकरी येऊन थांबले होते. सणासुदीचे दिवस आहेत, दसऱ्याचा सण आलेला आहे, नवरात्र उत्सव सुरू आहे, लोकांना देवाला जायचंय. अनेक ठिकाणी आमचे मित्र आहेत पत्रकार, त्यांना सुद्धा प्रवासाला जायचं होतं, ते सुद्धा प्रवासावर गुंतलेत. आम्हाला सुद्धा आज पुण्यामध्ये मुलाखती आहेत एका पक्षाच्या आणि त्या मुलाखतीला आम्हाला जायचं होतं, मात्र बस अभावी हे सगळी यंत्रणा पाहिल्यावर आम्ही ते काम बाजूला ठेवलंय आणि आधी शेतकऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची लढाई आपण लढू. हा बस हे गेट आम्ही त्याच्यामुळे बंद केले आणि जोपर्यंत डिझेल येत नाही आणि डिझेलची कायमस्वरूपी व्यवस्था हे लावत नाही तोपर्यंत आम्ही हे गेट उघडून देणार नाही. खरं तर त्यांनी आता लेखी पत्र आणलं होतं की आम्ही 2 तासात डिझेलची व्यवस्था करतो. खरं तर 2 तासात डिझेलची व्यवस्था करतो हे लेखी पत्र आम्हाला द्यायची काय गरज आहे, तुम्ही व्यवस्था करा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि मागच्या विद्यार्थ्यांच्या तक्रारी आहेत. आठवड्यातून 2-3 दिवस, महिन्यातून जवळपास 8 ते 10 दिवस श्रीगोंदा आगारात डिझेल नसतं. एवढा जर भोंगळ कारभार जर या आगाराचा असेल तर या व्यवस्थापकाला या पदावर राहण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. विभागीय नियंत्रक नावाचा जो काही नियंत्रक नगरला बसलाय त्याची नैतिक जबाबदारी आहे. आणि या दोन्ही अधिकाऱ्यांनी जर अशाच पद्धतीने भोंगळ कारभार चालू ठेवला तर आज आम्ही गेट बंद केलंय, उद्या अधिकाऱ्यांना कोंडून ठेवू, बांधून ठेवू, अन्यथा त्यांच्या तोंडाला काळं फासणं आणि अधिकाऱ्यांचा कार्यक्रम लावणं हे आम्हाला चांगल्या पद्धतीत माहिती आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, येत्या काळामध्ये निवडणुकीचे दिवस आहेत, राजकीय नेते पळापळ चालली, मुलाखती, अमुक तमुक भानगडी, बॅनरबाजी सगळं सुरू आहे. जरा लोकांच्या समस्यांकडे तुम्हाला जर भान असेल तर लक्ष द्या. प्रत्येक बसवर तुम्ही बघितलं तर प्रधानमंत्र्याचे, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेचे, देवेंद्र फडणवीसांचे, अजितदादाचे फोटो तुम्हाला दिसतील, आता माझ्या समोरच आहेत. फक्त जाहिराती करायच्या आणि एसटीचा फक्त जाहिरातीपुरता वापर करून घ्यायचा. खरं तर ज्या एसट्यांवरती जाहिरात केली त्यांना काचा नीट आहेत का, त्यांना वर ठिगळं दिले, जॉईंट दिले, ते एसट्यांच्या आतली अवस्था काय जाऊन बघा, एसटी आवाज किती मारतायत, त्यांची सगळी परिस्थिती एकंदरीत बघितली तर परवा कोणीतरी भरतशेठ गोगावले यांनी सांगितलं की आम्ही जसे एअर होस्टेस असतात विमानात तशा हवाई सुंदरी काहीतरी बसमध्ये चालू करणार आहेत. जरा भानावर या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनो, डोक्यावर परिणाम झाल्यासारखं वागू नका. जरा येऊन एसट्यांची अवस्था बघा, जरा डिझेलची व्यवस्था करा आणि हवाई सुंदर तिकडं विमानातून इकडे एसटीत आणण्याचे स्वप्न बघण्यापेक्षा अगोदर इथल्या आगारांची व्यवस्था करा, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क केला असता एसटी आगाराच्या या अवस्थेला सरकार जबाबदार असल्याचं टिळक भोस यांनी सांगितलं. मात्र श्रीगोंदा आगार व्यवस्थापक यांच्याशी चर्चा केल्यानंतर 1.5 ते 2 तासात डिझेल टँकर येऊन सर्व बसेस पुन्हा एकदा सुरळीत होतील असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. C News Marathi साठी प्रतिनिधी गणेश कविटकर, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.